गेल्या अनेक वर्षापासून बॉलिवूडमध्ये इस्लामायझेशन सुरू आहे. इथे मुघलांचे चित्रण आदर्श स्वरूपात केले जाते. आता बॉलिवूडमधून इस्लामवूड जाणार का? सध्या फक्त महाराष्ट्रातच नाही, संपूर्ण भारतात चर्चा आहे ती बॉलिवूड मेड छावाची. बावीस जानेवारीला छावाचा बहुप्रतीक्षित असा ट्रेलर लॉन्च करण्यात आला. या छावा चित्रपटाच्या दमदार ट्रेलरमुळे प्रदर्शित होण्याआधीच या चित्रपटाने धुव्वा उडवून दिलाय. पॉझिटिव्ह, निगेटिव्ह अशा दोन्ही प्रकारच्या कमेंट्स या ट्रेलरला मिळाल्यात. चित्रपट हा कसदार सिनेमॅटोग्राफी, उत्कृष्ट संगीत आणि स्पेशल इफेक्ट्स यांनी उत्कृष्ट झालाय असं ट्रेलरवरूनच लोकांनी अनुमान बांधलाय. तर काही लोकांनी या ट्रेलरवर टीकाही केलेली पाहायला मिळते. या ट्रेलरमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्या पत्नी महाराणी येसुबाई यांच्यासोबत लेझिम खेळताना त्याचप्रमाणे नाचताना दिसतात. अर्थात ही सिनेमॅटिक लिबर्टी आहे, पण ही लिबर्टी अनेकांना आवडलेली नाही असंच दिसून येत आहे. याचप्रमाणे सिनेमातील एक डायलॉग जिथे छत्रपती संभाजी महाराज हे स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा असं म्हणतात, या डायलॉगमध्ये हिंदवी हा शब्द नसल्याने हा चित्रपट प्रदर्शनाआधीच वादाच्या भोवऱ्यात सापडलेला दिसतोय. असं असलं तरीही या चित्रपटाने बॉलिवूडमध्ये बऱ्याच काळानंतर काहीतरी दमदार आणलंय असंही बोललं जात आहे. गेल्या अनेक वर्षापासून बॉलिवूडमध्ये इस्लामायझेशन सुरू आहे. इथे मुघलांचे चित्रण आदर्श स्वरूपात केले जाते आणि यालाच उर्दूवूड असं म्हटलं जातं. अशी चर्चा आहे की आता छावा चित्रपटाच्या येण्याने हे उर्दूवूड संपणार. उर्दूवूड म्हणजे नक्की काय? बॉलिवूडला उर्दूवूड म्हटलं गेलंय ते कशासाठी? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं PrimeSamwad या युट्यूब चॅनलवर. पुढे जाण्या अगोदर सबस्क्राईब नक्की करा. छत्रपती संभाजी महाराज म्हणजेच महाराष्ट्राचे धाकले धनी शिवछत्रपतींचे सुपुत्र छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या लहानपणीपासूनच मोहिमा हाताळायला सुरुवात केली. छत्रपती शिवरायांच्या निधनानंतर त्यांनी डगमगून न जाता हिंदवी स्वराज्याची सूत्र हाती घेतली आणि हिंदू धर्म राखण्यासाठी आणि संरक्षण करण्यासाठी प्रसंगी स्वतःच्या प्राणांचंही बलिदान दिलं. अशी आपल्या या शंभूराजांची जाज्वल कारकीर्द आणि हीच कारकीर्द शिवाजी सावंत यांच्या छावा या कादंबरीत लिहिण्यात आली आहे. याच कादंबरीवरून आता लक्ष्मण उटेकर दिग्दर्शित दिनेश विजन प्रस्तुत मॅडॉक फिल्मची विकी कौशल अभिनीत छावा हा चित्रपट चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रिलीज होतोय. या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च झाल्यानंतर संपूर्ण भारतातून अनेकांच्या प्रतिक्रिया आल्यात. याचबरोबर हेही बोललं जातंय या चित्रपटामुळे बॉलिवूडमधील उर्दूवूड संपणार आहे. आता हे उर्दूवूड म्हणजे नेमकं काय? तर अलीकडच्या वर्षात हिंदू राष्ट्रवाद्यांकडून हिंदी चित्रपटांवर अनेक बहिष्कार सुरू झालेत, ज्यामध्ये हिंदी भाषेतील बॉलिवूड चित्रपट उद्योगाला मुस्लिम बहुल हिंदू विरोधी उद्योग म्हणून ओळखण्यासाठी उर्दूवूड हा शब्द वापरला जातोय. आता हे कशासाठी?
तर बऱ्याचदा तुम्हाला जाणवलं असेल की आपल्या बॉलिवूडमध्ये मुघल, इस्लाम या धर्माविषयी जरा जास्तच आपुलकी दिसून येते. काही जण याला सेक्युलरिझम म्हणतात, पण हे खरं सेक्युलरिझम नाही. आपले बरेच चित्रपट असतील ज्यामध्ये अकबर, शहाजहान यांसारख्या मुघल बादशाहांना अगदी आदर्श राजाच्या स्वरूपात दाखवलं गेलंय. उदाहरणच घ्यायचं झालं तर मुघल आझमचं घेता येईल. या चित्रपटात अकबर बादशाह एका थोर आणि न्यायी शासक राजाच्या भूमिकेत दिसतो. अगदी आशुतोष गोवारीकर दिग्दर्शित जोधा अकबर या चित्रपटात देखील हा अकबर न्यायी आणि सुसंस्कृत दाखवला गेलाय. पण मुळातच बऱ्याच इतिहासात अकबरनामानुसार तीन मार्च पंधराशे पंच्याहत्तर रोजी बंगालच्या विजयाच्या वेळी अकबराने इतके गैरमुस्लिम सैनिक आणि नागरिक मारले की त्यांच्या छाटलेल्या डोक्यापासून आठ मिनार बांधले गेले. अकबराच्या चित्तोडच्या विजयाविषयी अकबरनाम्यात अबुल फजलने लिहिले होते की अकबराच्या आदेशानुसार पहिले आठ हजार राजपूत योद्धे बंदिवान झाले आणि नंतर त्यांना मारले गेले. त्यांच्यासोबतच विजयानंतर सकाळपासून दुपारपर्यंत इतर चाळीस हजार शेतकरी देखील मारले गेले. त्यापैकी तीन हजार लहान मुले आणि वृद्ध लोक होते. स्वतःचे हरम समृद्ध करण्यासाठी अकबराने अनेक हिंदू राज्यकर्त्यांसोबत जबरदस्तीने विवाह केला होता, पण कोणत्याही मुघल स्त्रीला हिंदूशी लग्न करण्याची परवानगी दिली नव्हती. एकट्या अकबराच्या कारकिर्दीत अडोतीस राजपूत राजकन्यांचा विवाह राजघराण्यात झाला होता. अकबरनाम्यात हेही सांगितलंय, अकबराने दया दाखवून सती प्रथेवर बंदी घातली अशी अत्यंत रसलेली कथा आहे. तर त्यामागील त्यांचा मुख्य हेतू फक्त वंशवादी हिंदू स्त्रियांच्या पतींना मारणे आणि त्यांना सती जाण्यापासून रोखणे आणि भ्रष्टतेत गुंतवण्यासाठी स्वतःच्या हरममध्ये ठेवणे हाच होता. अकबराने इस्लामचा गैरवापर केलाय, कारण सुन्नी पंथानुसार एका मुस्लिमाला एका वेळी चार पेक्षा जास्त स्त्रिया ठेवता येत नाहीत आणि त्यांच्याशी विवाह करता येत नाहीत. मात्र अकबराने त्याच्यापेक्षा जास्त स्त्रिया ठेवल्या आणि त्यांच्याशी विवाहही केला. तेव्हा काझींनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला होता. यामुळे संतापलेल्या अकबराने सुन्नी काझी काढून त्यांच्या जागी शिया काझीची नियुक्ती केली, कारण शिया पंथात अमर्यादित आणि तात्पुरत्या विवाहांना परवानगी आहे. अशा विवाहांना अरबीमध्ये मुताह म्हणतात. अशा या अकबराला आपल्या बॉलिवूडमध्ये न्यायशासक आणि सुसंस्कृत राजा म्हणून दाखवलं गेलं व म्हणूनच बॉलिवूडला उर्दूवूड म्हटलं गेलंय. याचाच प्रतिकार करण्यासाठी बॉलिवूड इंडस्ट्रीत उर्दूवूडच्या संकल्पनेचा छेद देत Chhaava ते मुघल राजवटीविरुद्ध मराठा साम्राज्याच्या प्रतिकारावर लक्ष केंद्रित करून एक वेगळा दृष्टिकोन सादर करण्याचे उद्दिष्ट ठेवलंय. कथेतील या बदलामुळे मराठा योद्ध्यांच्या शौर्यावर आणि फ्लेक्झिबिलिटीवर जोर देऊन भारतीय इतिहासाचे नवीन चित्रण या चित्रपटातून अपेक्षित आहे. मराठा नायक आणि मुघल साम्राज्याविरुद्धच्या त्यांच्या लढाया यावर केंद्रित करून Chhaava बॉलिवूडमधील पारंपरिक मुघल केंद्रित कथांना छेद देऊ शकते. या दृष्टिकोनातून भारताच्या ऐतिहासिक डायनामिक्सचे अधिक संतुलित रिप्रेझेंटेशन होऊ शकते. मुघल शासकांच्या गौरवाच्या पलीकडे जाणे आणि इतर राजवंशांचे योगदान आणि संघर्ष हायलाइट करणे या चित्रपटाचे उद्दिष्ट आहे. हा चित्रपट छत्रपती संभाजी महाराजांचे जीवन, त्यांचे शौर्य आणि मुघल सम्राट औरंगजेब विरुद्ध त्यांनी केलेल्या अखंड प्रतिकार यावर केंद्रित आहे. छत्रपती संभाजी महाराजांचे धोरणात्मक कौशल्य, हिंदू संस्कृतीचे रक्षण म्हणून त्यांची भूमिका आणि प्रचंड दबाव असतानाही धर्मांतरास नकार देऊन छावाचे निर्माते इतिहासाचे अधिक संतुलित आणि तथ्यात्मक चित्रण सादर करण्यात उद्दिष्ट ठेवतात. मुघलांना उदात्त आणि न्यायशासक ज्याप्रमाणे मुघल आझम, जोधा अकबर या चित्रपटातून दाखवले गेले त्याचप्रमाणे न दाखवता पूर्वीच्या चित्रपटांच्या विपरीत Chhaava धार्मिक असहिष्णुता आणि हिंदू राज्यविरुद्धांच्या त्यांच्या मोहिमांसह औरंगजेबाच्या दडपशाही धोरणांवर प्रकाश टाकतो. औरंगजेबाने केलेले छळ आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या कर्तृत्वाचे चित्रण कथनाला मुघलांच्या गैरवापरापासून मुघल काळातील गंभीर परीक्षणाकडे वळवते. मुघल केंद्रित कथांच्या बाजूने बॉलिवूडने अनेकदा प्रादेशिक आणि स्थानिक नेत्यांना बाजूला केलंय. मुघल सोडल्यास पृथ्वीराज चौहान, बाजीराव पेशवे, त्यानंतर पद्मावत सारख्या सिनेमा जो राणी पद्मावती आणि राणा रतन सिंग यांच्या जीवनावर फोकस करतो, यांसारखे चित्रपट सोडल्यास बॉलिवूडने ऐतिहासिक चित्रपट बनवायला घेतले की त्यामध्ये मुघल बादशाह सर्रास असतात. हाच प्लॉट सोडून त्या Chhaava हा चित्रपट छत्रपती संभाजी महाराजांचा वारसा समोर आणतोय, जो भारताच्या स्वदेशी इतिहास आणि सुसंस्कृतीचा प्रेरणादायी अभिमान आहे. हा चित्रपट परोपकारी शासक म्हणून मुघलांच्या तुकड्यांपासून दूर जातो आणि औरंगजेबाला जुलुमशाहीचे प्रतीक म्हणून सादर करतो. हा बदल चित्रपट निर्मात्यांना इतर दुर्लक्षित ऐतिहासिक कथांचा शोध घेण्यास प्रोत्साहन करू शकते. ट्रेलरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचे शौर्य, त्यांच्या राज्याप्रती त्यांच्या अतूट समर्पण आणि त्यांच्या लोकांसाठी आणि धर्मासाठी त्यांनी केलेले अंतिम बलिदान यावर प्रकाश टाकण्यात आलाय. जबरदस्त व्हिज्युअल्स आणि चित्रपटातील युद्ध दृश्ये, सशक्त संवाद, अभिमान आणि देशभक्तीची भावना जागृत करतो. याबाबत तुम्हाला काय वाटतं? बॉलिवूडमधील उर्दूवूड छावाच्या निमित्ताने कमी होईल का? बॉलिवूड खरंच उर्दूकडे झुकलेलं दिसतंय का? बॉलिवूडमध्ये आतापर्यंत जितके ऐतिहासिक चित्रपट निर्माण झाले, काही अपवाद वगळता तितके सर्व चित्रपट हे मुघल बादशांवर आधारित होते. त्यांच्यावर जरी आधारित असले तरीही मुघलांची क्रूर बाजू न दाखवता त्यांनी त्यांची नसणारी बाजू दाखवली, हे तुम्हाला जाणवलं का? याबाबतची तुमची मतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास PrimeSamwad यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.